4 नंबर वरती रैना गाड्या सुटल्या. 4 नंबर वरती रैना आणि चिमणी आहे. तिकडे पड्याल गाडी पळते हरणी आणि बुलेटची गाडी आणि कडेला गाडी पळते भारत आणि देवा. असा डोळ्याचा पारा फेडणारा शेवटचा सेमी 8. कोण होतोय गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर पड्याल भवानी आणि आड्याल घोटच निर्वाद वर्चस्व.
हा चला पंच निकाल बघा आणि निकाल घ्या. तत्पूर्वी महाराष्ट्रातलं एक जुनं जाणतं परंपरेचं मैदान मौजे निमसोड. दिनांक 5 नोव्हेंबर सिद्धनाथ आणि जोगेश्वरी यात्रेनिमित्त सिद्धनाथ केसरी निमसोडकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. प्रथम 1,01,000, द्वितीय 91,000, तृतीय 81,000, चतुर्थ 71,000, पंचम 61,000, सहावा 51,000 आणि सातवा क्रमांक 41,000. त्याचबरोबर क्वार्टर फायनलसाठी प्रथम 25,000, द्वितीय 20,000, तृतीय 15.